करतो त्यांना विनंती या ठिकाणी गटपास या ठिकाणी ढाल घेऊन जायचं. एक नंबर बालदिगंबर कोपरे स्वामी साहेब सचिन शेठ घरात तास क्रमांक 6 MJ group
सुटला गाडी क्रमांक 6 सुटला या मैदानातला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. 2 गाड्या बाद झाल्या आणि 3 गाड्या पळतायत. 3 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. आता 2 गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल अंबरनाथ आणि पड्याल हवेलीकर अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा गाडी क्रमांक 7 वळवायचंय. 7च्या बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि झेंडावाल्याला खाली सहाय्य करा. गाडी क्रमांक 7च्या बैलगाडी मालक गाड्या वळवा. गाडी क्रमांक 6 चा निकाल. गाडी क्रमांक 6 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप खोतगाव अंबरनाथ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.